सर्वांना जय जिजाऊ. मी आज नवीन एक विषय घेऊन आलेलो आहे, सिंधू नदीचा. सिंधू नदीचा आपल्या भारतभूमीतून जाते आणि तिला अन्यसाधारण महत्त्व आहे. एकेकाळी ह्या देशामध्ये पहिली जी संस्कृती होती ते सिंधू संस्कृती होती आणि त्याच्यावरूनच नाव पडलेलं होतं. पण ह्या सिंधू नदीचा उगम कुठं होतो, तर सिंधू नदीचा उगम हा तिबेटच्या पठारातून होतो. ते आज चीनजवळ आहे. ते <clears throat> तिबेटच्या पठारातून येऊन आपल्या जम्मू आणि काश्मीरमध्ये येते आणि लडाख एक प्रदेश आहे, केंद्रशासित प्रदेश आज आपल्या भारताचा आहे. तिथून पाकव्याप्त काश्मीरमध्ये जाते आणि काश्मीरमधून ते पाकिस्तानमध्ये जाते आणि पूर्ण पाकिस्तानच्या मध्य सेंटरनं थोडक्यात ते बंगा अरबी समुद्राला येऊन मिळते. मित्रांनो, ह्या सिंधू नदीला आपल्या भारतातून अशा एक नद्या आहेत, पाच नद्या आहेत आणि त्या पाच नद्या झेलम आहे, चिनाब आहे, रावी आहे, सतलज आहे आणि व्यास अशा मिळून पाच नद्या ही उपनद्या आहेत आणि ते पाकिस्तानमध्ये जातात आणि पाकिस्तानमध्ये जाऊन ते सिंधू नदीला मिळतात. अशा काही नद्या आहेत आपल्या चिनाब यासारख्या नद्या आहेत की ते कधीच न आटतात. पावसाळ्यामध्ये पाऊस असतो आणि नंतर बर्फ झाल्यानंतर ते उन्हाळ्यात वितळतात आणि त्याच्या मोठ्या प्रमाणातून पाणी पाकिस्तानमध्ये जाते आणि ते पाकिस्तानला त्याचा भरपूर मोठा फायदा होतो. मित्रांनो, आपण जर विचार केला तर ह्या नद्यामध्ये दोन प्रकार पडतात की एक पूर्व वाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिन्या नद्या. तर पश्चिम वाहिन्या नद्या ज्या आहेत ते सिंधू नदी मुख्यत्वे तर सिंधू नदीला हे पाची हे पाची नद्या मिळतात आणि सिंधू नदी सकट धरून हे सहा नद्या होतात. आणि ह्या नद्या झेलम असेल, चिनाब असेल आणि सिंधू नदी हे पश्चिम वाहिनीच्या नद्या आहेत. आणि पूर्व वाहिनीच्या जर नद्यांचा विचार केला तर रावी आहे, सतलज आहे आणि व्यास ह्या तीन नद्या आहेत. आणि या तीन नद्या भारताकडे आहेत, पण पाकिस्तानमध्ये बी जातात, यानंतर सिंधू नदीला मिळतात. मग आता ह्या पूर्व वाहिनीच्या जी नद्या आहेत त्या सतलज आहे, रावी आणि व्यास आहे, ह्याच्यावरती ऑलरेडी भारताने कुठलाही हक्क सोडलेला नाही. आता मुळात जर आपण जर विचार केला तर एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ साली पंडित जवाहरलाल नेहरू, तात्कालचे पंतप्रधान होते पंडित जवाहर जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती आयुब खान होते, यांनी एक करार केला, सिंधू पाण्याबद्दल एक करार करार केला आणि त्याच्यामध्ये आपणाला पूर्व वाहिनीच्या नद्या दिलेल्या आहेत आणि पश्चिम वाहिनीच्या नद्याही त्यांनी घेतल्या त्या. आणि पूर्व वाहिनीच्या नद्यात आपल्या सरकारने त्याच वेळी थोडक्यात त्याच्यावरती मोठे दोन तीन कालवे आहेत. एक भाकरा नांगरा देशातला सर्वात मोठा प्रकल्प आहे धरणाचा आणि इंदिरा गांधी कालवा, त्याच्यातून पाणी हरियाणा, पंजाब आणि राजस्थान याच्यात मोठ्या प्रमाणात ते पाणी शेतकऱ्यांना, उद्योगधंद्याला मोठ्या प्रमाणात त्याचा उपयोग होतो. पण जे पश्चिम वाहिन्याची नदी आहेत, आ-, आज जे पश्चिम वाहिन्याच्या नद्या आहेत त्याच्यात सिंधू आहे, झेलम आहे आणि चिनाब आहे. ह्या ज्या नद्या आहेत ह्याच्यातला आपणाला पाण्याचा साठा फक्त वीस टक्के आहे आणि त्या पाण्याचा ऐंशी टक्के वापर ही पाकिस्ताननं करायचा असा तो करार आहे. मग हा करार ज्या वेळं झाला त्या वेळं आपल्याकडं तो ज्या नद्या आहेत डोंगराळ प्रदेशातून वाहतात आणि जे आज आपण वीस टक्के पाणी म्हणतोय, मुळामध्ये आपण एकोणीसशे साठ ते दोन हजार पंचवीस याच्या कालखंडामध्ये जवळजवळ आज साठ पासष्ट वर्ष होऊन गेलेत, याच्यामध्ये वीस टक्क्यातलं पाणी आपण फक्त आठ टक्के वापरतोय आणि उर्वरित पाणी बारा टक्के आणि त्र्याऐंशी ब्याण्णव टक्के पाणी पाकिस्तानला जात आहे. मग आता ह्या पाण्या आपणाला जर झेलम झेलम नदी जी आहे आपल्या भारताच्या आणि पाकिस्तानची बाँड्री म्हणून काही अंतर आहे, शेकडो चं अंतर आहे की ती बॉर्डरवरनंच वाहते, तिची बॉर्डर आहे. आणि चिनाब नदी कोणची आहे तर चिनाब नदी जगातला सर्वात उंच आता जे भारतामध्ये रेल्वे पूल झाला आहे त्या नदीवरती झालेला आहे. आता त्याच्यावर जर आपण विचार केला, सिंधू नदीचा विचार केला तर सिंधू नदी ही जी जाते त्याच्यात लाहोर असेल, कराची, पाकिस्तानमधले हे सर्वात मोठे दोन शहर आहेत ती. आणि या शहरावरती शहराची नदी आहे कडून गेलेली आहे आणि ही शहरं त्या नदीच्या प ह्याच्या तीरावर बस वसाहत झालेली शहर आहे ते. आणि दुसरी गोष्ट, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ह्या सिंधू नदीच्या पाण्यावरती पाकिस्तान आज कृषी क्षेत्र असेल, मासेमारी असेल, उद्योगधंदे, छोट्या बोटी पर्यटन असेल, अजून मासेमारी असेल, शेती, उद्योगधंदे, एम I D C तकडे असतीलच, ह्याच्यावर ह्या नदीच्या पाण्यावरती तिथला देश चालतोय. आणि आपल्याकड <clears throat> त्यांचा आधी पाकिस्तानचं बोलतो, तिथं त्यांनी बी दोन धरणं मोठी बांधलेली आहेत. त्या नदीला बाराही महिने तीनशे पासष्ट दिवस पाणी असतं, का तर आपल्यातून बर्फाचं पाणी वितळून त्यांच्या नदीला जातं. आता आपण विचार जर केला तर आपण जे आता ह्या चिनाब नदीवर बी एक धरण बांधलेलं आहे, दोन हजार तेरा साली धरण झालेलं आहे. आपण त्याच्या किशन सागर, किशन गंगा म्हणून एक हे आहे आणि चिनाब नदीवर रतले एक डॅम बांधलेला आहे आणि त्याच भागामध्ये शहापूरचं एक बंधारा आहे. पण मुळात जे सिंधू नदीचा करार झालेला आहे त्याच्यामध्ये एक आयोग आहे आणि तो आयोग आहे परमनंट सिंधू करार असा एक तो परमनंट सिंधू करा आयोग अशी एक आयोगाची स्थापना केली आहे. या आयोगामध्ये त्या ज्या पश्चिम वाहिनीकडे जे तीन नदी आहेत त्या त्याच्यावर नवीन काय प्रकल्प करणार असेल, महान व्यक्ती असेल, इंजिनियर असतील, त्यांनी काय केलं ह्याच्यावरती एक कमिटी आहे त्या शि सिंधू आयोग आणि पाकिस्तानच्या बी आहे, त्यांच्या दोघांचा मिळून परमनंट सिंधू आयोग ह्यांची एक स्थापना झाली आहे. आणि आपण काय करणार आहे, त्यांनी काय करणार आहे त्या नदीवर सर्च, आणि आपण काय करणार आहे, ही प्रत्येक वर्षातून एक वेळ त्यांची मीटिंग असते. आणि हा करार जे झालेला आहे तो जागतिक बँक आणि जागतिक न्यायव्यवस्थेपुढं झालेला आहे. ते स्वित्झर्लंडला त्यांचं न्यायव्यवस्थेचं कार्यालय. जर आपण आज जर सिंधू नदीचं पाणी जर अडवण्याचा निर्णय घेतला तर या पाण्याला आपणाला ब्याऐंशी टक्के ब्याण्णव टक्के पाणी आपणाला साठवण्याचं स्टोरेज आहे का, त्याचं सिंचन योजना आहेत का? डोंगराळ प्रदेश आहे, दऱ्या खोऱ्या, भयानक अडथळा प्रदेश आहे, याच्यामुळं पाकिस्तानचं काय होणार आहे? आता उदाहरणार्थ त्याच्याने पा त्या करारमध्ये असं आहे की चिनाब नदीवर असेल, झेलम नदीवर असेल, सिंधू नदीवर आपणाला ते पाणी वीज निर्मिती, वाहतूक करण्यासाठी, पर्यटन करण्यासाठी परमिशन आहे. आणि आता जे किसन गंगा किसन गंगा जो सा धरण आहे त्या धरणावरती आपण हायड्रॉलिक सिस्टम पाणी आहे, म्हणजे वापरायचं पाणी आणि ते वापर झाल्यानंतर पाणी त्याच नदीत सोडून द्यायचं आहे. ते साधारणपणे अठरा ते वीस टी एम सी पाण्याचं ते धरण आहे. मित्रांनो, आपणाला पाकिस्तानचं कंबरटं जर मोडायचं असेल तर ह्या नदीवरती आपण जर समजा एक आज जर पाणी बंद करायचा निर्णय सरकारने घेतला असेल तर साधारणपणे पंधरा वीस ते पंचवीस वर्ष हे सिंचन योजना कालवा पूर्ण व्हायला कालावधी लागेल. आणि त्याचा परिणाम काय होऊ शकतो? त्याचा परिणाम पाकिस्तानमधील शेती व्यवसाय मोडकळीला येईल, दळणवळण सुविधा जर मंदवली जाईल, बेरोजगारी प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल, मासेमारीला चालना आहे ते अतिशय कमी होईल. आपणाला ही जर त्यावेळेला पाकिस्तानचं असं खच्चीकरण झालं तर पाकिस्तानमधून सुद्धा तिथली अर्थव्यवस्था कोलमडणार आहे. तिथले सत्ताधारी विरोधक त्याच्यावर प्रचंड मोठं राजकारण करणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्या भारताला भारताला काय फायदा होईल की आपल्या ज्या भागामध्ये पाणी नाही तिथं बाराही महिने पाणी राहील, लोकांचं जीवन सुजलम सुफलम होणार आहे, प्रगती भारताची होणार आहे, अर्थव्यवस्था मजबूत होणार आहे आणि पाकिस्तानावरती आपलं एक वचक राहणार आहे. याच्यासाठी आपण पाणी अडवणं काळाची गरज आहे. पण त्याच्या पुढचा एक टप्पा आहे की ही मुळात जी नदी आली ही चीनमधून आलेली आहे, तिबेटच्या पठार. उद्याच्या कालखंडामध्ये चीन सुद्धा एक डॅम बांधू शकतो, चीनला सुद्धा आपण कमी लेखणं चुकीचं आहे.
अशा अनेक गोष्टी त्या आपल्या सिंधू नदीचा मूळ जे आपल्या भारतातून जाते त्याचा आपणाला अभिमान आहे. पाकिस्तानच्या अर्थव्यवस्था, पाकिस्तानचे खच्चीकरण करण्यासाठी एक पर्याय व्यवस्था आपणाला मजबूत दिलेला आहे आणि सरकारनं होता होईल एवढं मोठ्या प्रमाणात पैसा लागणार आहे. आणि ते योजना आपण डॅम असतील, सिंचन व्यवस्था असेल, आज जर आपण ती नदी ब्यान ब्याण्णव टक्के जर पाणी अडवायचं म्हणजे त्याला किती टी एम सीचं धरण बांधायला लागतील आणि त्याचा उपसा करून कुठवर पाणी नाही लागेल ह्याच्यावर सुद्धा आपल्या भारतातील तज्ज्ञ व्यक्ती ह्याने विचार करणार आहे ते. आणि ते पाणी एक वेळ जरूर पाणी हा अडणार आहे म्हणजे आहे. आणि पाकिस्तानना असं जर आपल्या लोकांनी धडा शिकवला तर पाकिस्तान वटणीवर येणार आहे. अजून बरेचसेच काय बोलण्यासारखं आहे मित्रांनो, पण जास्त मोठा व्हिडिओ होतोय म्हणून मी आता इथंच थांबतो. सर्वांना जय जिजाऊ.